नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
आता रेशनमध्ये या 9 वस्तू मिळतील,रेशन कार्ड धारकांसाठी महत्त्वाची बातमी. केंद्रातील सरकारने रेशन वाटपाच्या नियमात एक अतिशय महत्त्वाचा आणि मोठा बदल केला आहे. आतापर्यंत सरकारच्या माध्यमातून पात्र रेशन कार्ड धारकांना गहू आणि तांदळाचे वाटप केले जात होते. तसेच अंत्योदय रेशन कार्डधारकांना गहू तांदळासोबत साखरसुद्धा दिली जात होती. पण आता रेशन वाटपाच्या नियमात नवीन बदल करण्यात आला असून रेशन कार्डधारकांना आता रेशनमध्ये 9 जीवन आवश्यक वस्तू मिळणार आहेत. आता तांदूळ देण्याऐवजी गहू, डाळी, हरभरा, साखर, मीठ, मोहरीचे तेल, मैदा, सोयाबीन आणि मसाले वितरित केले जाणार आहेत. सर्वसामान्य गरीब लोकांचे आरोग्य सुधारण्यासाठी सरकारकडून सातत्याने प्रयत्न केले जात आहे. याच प्रयत्नाचा एक भाग म्हणून आता हा निर्णय केंद्रातील सरकारने घेतला असल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांच्या आहारातील पोषणाची पातळी वाढणार आहे. सर्वसामान्य नागरिकांना देखील सरकारच्या निर्णयामुळे चांगला पोषण आहार मिळणार आहे. यामुळे लोकांना आरोग्य सुधारेल, त्यांचे जीवनमान उंचावेल अशी आशा व्यक्त केली जात आहे. देशातील 90 कोटी रेशन कार्ड धारकांना लाभ देणार होणार आहे.